जर तुमचा जन्म 21 जून ते 22 जुलै दरम्यान झाला असेल तर सूर्य राशी अनुसार तुमची राशी कर्क आहे आणि चंद्र राशी अनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे ही, हू, हे, हो, डा, डी, do, day, डो असतील तर तुमची राशी कर्क आहे. आणि यावेळी वेबदुनिया जे आहे तुमच्यासाठी काही खास घेऊन आलंय. 2025 मधील तुमची व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याची परिस्थिती काय राहील हे जाणून घेऊया. सर्वात आधी बघूया की 17 जानेवारी 2023 पासून तुमच्या राशीवर शनीचा प्रभाव चालू आहे जो 2025च्या मध्यपर्यंत राहील आणि मार्च नंतर शिक्षण, नोकरी, व्यवसायासाठी चांगला काळ सुरू होईल. मार्च नंतर लव्ह लाईफ मध्येही चांगला काळ सुरू होईल. शनिदेवाची किंवा शिवाची रोज पूजा करावी. भाग्यवान वार जो आहे तो सोमवार आहे. शुभ रंग पांढरा, क्रीम आणि निळा आहे. सोबतच ओम नमः शिवाय किंवा ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला संकटापासून मुक्ती मिळेल. आता आपण तपशीलवार वार्षिक भविष्य माहिती जाणून घेऊया. तर सर्वात आधी 2025 मध्ये कर्क राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय कसे असेल तर वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च महिन्याचे शनीचे गोचर 8व्या भावात असेल, जे तुमच्या 10व्या भावात तिसऱ्या राशीतून पाहतील, तोपर्यंत तुम्ही तुमच्या करिअर आणि व्यवसायाबद्दल चिंतित राहाल. नंतर 2025 मध्ये जेव्हा शनी मार्च मध्ये मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा कर्क राशीच्या लोकांसाठी शनिदेव 7व्या आणि 8व्या घराचा स्वामी असेल आणि 9व्या घरात प्रवेश करेल. अशा प्रकारे कर्क राशीच्या लोकांवर शनीचा वाईट प्रभाव नाहीसा होईल. मग तुमच्या नोकरी किंवा व्यवसायातील अपयश हळूहळू यशात बदलू लागेल. शनी 9व्या भावात असल्यामुळे तुमच्या कुंडलीच्या 11व्या, 3ऱ्या आणि 6व्या घरावर त्याची नजर पडेल, त्यामुळे तुमच्या विरोधकांचा पराभव होईल. तसेच व्यवसायाच्या संदर्भात काही सहली होतील ज्या तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आणि आमचा जो सल्ला आहे की शनीपासून बचाव करण्यासाठी हनुमानजी किंवा शिवजींची पूजा करावी. आता 2025 मध्ये कर्क राशीच्या लोकांचे शिक्षण कसे असेल तर गुरु तुमच्या राशीच्या 6व्या आणि 9व्या घराच्या स्वामी असल्याने 2025 मध्ये राशीच्या 12व्या घरात प्रवेश करेल आणि 14 मे पर्यंत गुरु तुमच्या 5व्या आणि 7व्या भावात राहील. त्यामुळे मे पर्यंतचा काळ शालेय शिक्षण घेत असलेल्या मुलांसाठी चांगला परिणाम देणारा सिद्ध होईल. नंतर गुरु तुमच्या 12व्या भावात प्रवेश करेल आणि या गोचरमुळे उच्च शिक्षण घेणाऱ्या किंवा परदेशात शिकणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला असेल. आमचा सल्ला आहे की जर तुम्ही वर्षाच्या सुरुवातीपासूनच ते मे महिन्यापर्यंत तुमच्या अभ्यासात मेहनत घेतली तर पुढील 6 महिने आणखीन चांगले जातील. आता वर्ष 2025 कर्क राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे असेल तर वर्षाच्या सुरुवातीला गुरु लाभदायी घरात असल्यामुळे अविवाहित लोकांचे विवाह होण्याची दाट शक्यता आहे. जर विवाहित असाल तर वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च महिन्यापर्यंत दुसऱ्या भावात शनीच्या प्रभावामुळे वैवाहिक जीवन आणि कुटुंबात काही समस्या निर्माण होऊ शकतात. मार्च नंतर राहूचा प्रभाव दुसऱ्या घरावर सुरू होईल, ज्यामुळे कुटुंबात अडचणी वाढू शकतात, गैरसमज वाढू शकतात, पण त्यापासून आपल्याला दूर राहायचंय म्हणून गुरुचे उपाय पाळावे. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी हवी असेल तर गुरुचे उपाय पाळा. तसंच आता बघूया की कर्क राशीच्या लोकांचे प्रेम जीवन, लव्ह लाईफ काय म्हणते. तर मार्च पर्यंत लव्ह लाईफ मध्ये चढ उतार असतील, तथापि मे महिन्याच्या मध्यापर्यंत बृहस्पतीचे संक्रमण अनुकूल राहील, ज्यामुळे नातेसंबंध तुटणे टाळता येईल. मार्च महिन्यानंतर शनीचा प्रभाव 5व्या भावातून निघून जाईल, ज्यामुळे तुमचे प्रेम जीवन पूर्वीपेक्षा चांगले होईल. परंतु नंतर तुम्हाला गुरु, मंगळ आणि शुक्र याचे संमिश्र परिणाम मिळतील, ज्यामुळे तुमच्या प्रेम जीवनातील संमिश्र परिणाम मिळतील आणि बृहस्पती आणि शनी ग्रहावर उपाय केल्यास हा काळ देखील अनुकूल राहील. तर आता बघूया की कर्क राशीच्या लोकांचे प्रेम जीवन, लव्ह लाईफ काय म्हणते. तर मार्च पर्यंत लव्ह लाईफ मध्ये चढ उतार असतील, तथापि मे महिन्याच्या मध्यापर्यंत बृहस्पतीचे संक्रमण अनुकूल राहील, ज्यामुळे नातेसंबंध तुटणे टाळता येईल. मार्च महिन्यानंतर शनीचा प्रभाव पाचव्या भावातून निघून जाईल, ज्यामुळे तुमचे प्रेम जीवन पूर्वीपेक्षा चांगले होईल. परंतु नंतर तुम्हाला गुरु, मंगळ आणि शुक्र याचे संमिश्र परिणाम मिळतील, ज्यामुळे तुमच्या प्रेम जीवनातील संमिश्र परिणाम मिळतील आणि बृहस्पती आणि शनी ग्रहावर उपाय केल्यास हा काळ देखील अनुकूल राहील. आता कर्क राशीच्या लोकांचे आर्थिक पक्ष काय म्हणताय? तर मीन राशी शनीच्या संक्रमणादरम्यान कर्क राशीच्या लोकांच्या उत्पन्नात झपाट्याने वाढ होईल, अनेक इच्छा पूर्ण होतील, अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा काळ उत्तम आहे. आपले जे अडकलेले पैसे असतील ते मिळतील, अचानक पैसे मिळण्याचा योगायोग दिसून येतोय, यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा होताना दिसत आहे. तसेच मार्च नंतर प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करू शकता, सोने देखील खरेदी करू शकता, ते शुभ ठरेल. राहू तुमच्या नवव्या भावातून आठव्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमचा शेअर बाजारात चांगला नफा मिळेल आणि तुम्ही शेअर बाजारात दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करू शकता. आता 2025 मध्ये कर्क राशीच्या लोकांचे आरोग्य बघूया. तर वर्षाच्या सुरुवातीपासून मार्चच्या अखेरपर्यंत शनी आठव्या भावात गोचर करेल आणि जे आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले नाही. यानंतर राहूचे द्वितीय भावात होणारे संक्रमण आरोग्यासाठी आणखीन बिघडू शकते. शनीमुळे कंबर, तोंड, डोळे आणि हाडावर परिणाम होऊ शकतो आणि राहूमुळे मानसिक स्वास्थ्य बिघडू शकते. आम्ही शिफारिश करतो की तुम्ही शुद्ध, सात्विक आणि संतुलित आहार घ्या आणि दररोज 10 मिनिटे तरी ध्यान करा. शक्य असल्यास मंगळ आणि गुरुचे उपाय करा. आता 2025 हे वर्ष कर्क राशीच्या लोकांसाठी चांगले जावे यासाठी खात्रीदायक उपाय आम्ही सांगत आहोत. जर कोणतीही गंभीर समस्या नसेल तर सकाळी हळदीचे दूध प्या. सोमवारी भगवान शिवाच्या मंदिरात जा, शिवलिंगावर पंचामृत अर्पण करा. शनिवारी अंध व्यक्तींना अन्नदान करा आणि सावलीदान करा. तसेच बडीशेप आणि वेलची नियमितपणे खाणे सुरू करा. तुमचा या वर्षाचा लकी नंबर 2 आणि 7 आहे. Lucky stone pearl, lucky colour white, cream आणि ब्लू आहे. तर लकी वार सोमवार आहे. लकी मंत्र ओम नमः शिवाय आणि ओम शनिश्चराय नमः.